आपण आज बघणार आहोत की तापेत झटके येता म्हणजे नेमकी काय होतं आणि सगळे पालक तापेत झटक्यानंतर किंवा आपल्या बाळाला ताप आल्यानंतर झटका येईल काय याच्यासाठी घाबरलेले असतात. तर तापेत येणारा झटका म्हणजे काय? तापेमध्ये येणारा झटका दोन प्रकारचा असतो. एक तर तुमच्या बाळाला सीझर डिसऑर्डर किंवा एपिलेप्सी किंवा मिरगी ह्या प्रकाराचा आजार असतो आणि त्याच्यामध्ये जर हा आजार असलेल्या मुलांना तीव्र स्वरूपाचा ताप आला तर हे तीव्र ताप त्याला एक ट्रिगर म्हणून काम करतो आणि तुमच्या बाळाला झटका येतो. हा झाला एक वेगळा प्रकार जो आपण आज बोलणार आहोत की FebrileSeizures, ज्याच्यामध्ये बाळाला तापेमध्ये झटके येतात. म्हणजे हे बाळ ॲब्सोल्युटली नॉर्मल असतं, त्याला इतर कधीच झटका आलेला नसतो, फक्त तापेमध्ये त्याला झटका येतात. हे चालू होतं सहा महिन्यापासून तर साठ महिन्यांपर्यंत, म्हणजे पाच वर्षापर्यंत हे चालतं. मुलगा तुमचा ॲब्सोल्युटली नॉर्मल असतो डेव्हलपमेंटली, म्हणजे त्याचं चालणं बोलणं हे सगळं वेळेवर झालेलं असतं बाकी सगळ्या मुलांसारखं. बऱ्याच वेळेस ह्या मुलांच्या फॅमिलीमध्ये तापेमध्ये झटका आल्याची हिस्ट्री असती, बाळाला बाकी कोणताही आजार नसतो, फक्त ह्या वयोगटामध्ये त्याला परत तापे आला तेव्हा झटका तापेत येण्याचा शक्यता असती. त्यामुळं तापेचा झटका हा ॲब्सोल्युटली नॉर्मल असतो. बाळाच्या मेंदूवर कोणतेही लॉंग टर्मचे दुष्परिणाम यांनी होत नाही. फक्त सहा महिन्यापासून तर पाच वर्षापर्यंत बाळाला ताप आला तर झटका येऊ शकतो. तर त्यासाठी काय काळजी करायची आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया.